आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी, अनेक नेते जयंत पाटलांच्या संपर्कात, कोणी केला हा दावा, मोठा राजकीय भूकंप घडणार. दरम्यान लोकसभेच्या निकालानंतर महायुतीमधल्या मोठ्या नेत्यांमध्ये चुळबुळ सुरू झाली असून अनेक नेत्यांच्या भेटीगाठी देखील झाल्या. विधानसभेच्या पार्श्वभूमीवरती शिंदे गट, भाजप, अजित पवार गटाला सोडून कोण कोण माघारी परत येतंय एकदा बघाच, असं खळबळजनक विधान शरद पवार गटाचे नेते Anil Deshmukh यांनी जाहीर केलं. लोकसभेच्या निवडणुकीत शरद पवारांच्या गटाला चांगले यश आले असून त्यापैकी आठ जागांवर त्यांचा दणदणीत विजय झाला. महायुतीमध्ये काही दिग्गज नेत्यांचा पराभव हा अंतर्गत स्वार्थापोटी झाला, त्यामुळे त्यांच्यासहित आजी माजी आमदार पदाधिकारी सर्वच UddavThackeray व शरद पवारांना साथ देऊन विधानसभा निवडणूक लढवतील, असं देखील जाहीर विधान प्रदेशाध्यक्ष Jayant Patil यांनी केलं. एकंदरीतच लोकसभेच्या निकालानंतर महायुती पूर्णपणे हादरली हे चित्र स्पष्ट झालं. मित्रांनो, महाराष्ट्रात मिशन पंचेचाळीस महायुतीला रोखलं आणि महाविकास आघाडीने अशक्य वाटणारं शक्य करून दाखवलं. त्यामुळे यावेळेस मोठा राजकीय भूकंप होणार सत्ताधाऱ्यांमध्ये याची चाहूल देखील आपण लोकसभेच्या निकालानंतरच बघितली. त्यामुळे काय वाटतं तर कोण याची सुरुवात करेल, कमेंट करून नक्की सांगा. तुर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.